अहो लय भारी, लय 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 भारी. लय भारी, लय भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी. क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी.
माऊली, नाव तुमचं?
स्वाती सुरवसे.
स्वाती सुरवसे. आणि बाहेरचं कर थोडं कमी. आणि ते दुसरे वाले सुरवसे, हे वाले, आणि नाव सांगा ना मध्ये त्यांचं.
स्वाती सचिन सुरवसे.
यस. एकदा स्वाती वहिनींसाठी टाळ्या वाजवल्यात सगळ्यांच्या. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितल्यात, वहिनींकडनं उखाणा ऐकायचंय म्हणून. बया बिचारीने असा चेहरा केला जणू लाडक्या बहिणीचे पैसे दुसऱ्याच्या खात्यात गेले. हा, तर सगळ्यांना उखाणा आला पाहिजे, फक्त महादेवाच्या पिंडीला म्हणायचं नाही. म्हटलं की 1000 रुपये दंड आहे. सरकार भारी घेतला की लगेच गिफ्ट लगेच मागवणार. हा, जो येईल तो घ्या बस. चला, पहिला डाव भूताचा.
भाजीत भाजी मेथी.
ए भाजीत भाजी लगेच मेथीची करपून जाऊ द्या भाजी तुमची. या, ओम साईराम. हा,
सुनीता बाबूराव कुसाळकर.
सुनीता बाबूराव कुसाळकर. पुढं पुढं का दोन चार शिवाय द्या मला आता. आता पुढं का हे करता? उलाला उलाला उलाला. उखाणा झालंय ना, मग त्यांचंच घ्या.
साडी नेसली मेकअप केला, साडी नेसली मेकअप केला, अजून करू तरी काय?
सचिन.
अहो बाबूराव रस प्यायला ये म्हणलं माय.
अहो, माझ्या मित्राला फोन करून त्याची जानू म्हणते काय? बाबूराव रस प्यायला ये म्हणा बाय. वहिनी तुम्ही आला बाबूराव गाणं म्हणलं तरी चालतंय आहे ना? या जी बोला.
अंजली पांडुरंग कोले.
अंजली, तुम दिल की
चांदीच्या वाटीत
चांदीच्या वाटी
साखरेचे खडे.
साखरेचे खडे. हा, पुढं टिंबटिंबांचं नाव घेते मसोबा पुढे, मग पुन्हा पुढे
पांडुरंग पाटलांचं नाव घेते, लक्ष द्या सारे.
खडे म्हणले सारे म्हणले बिचारे. या. हा, तुम्ही इंस्टाग्रामला आहेत का?
हो.
घरी गेल्यावर नवऱ्याकडे मोबाईल द्या आणि एक रील बनवा. गुलाबी साडी आणि मला लाल लाल दिसते मी छान.
अमोल बेदरे.
अश्विनी भित्रे.
अमोल बेदरे.
भित्रे होय ना, असं कसं म्हणता मग हो? हा, पुढं?
बेदरे म्हणलं.
मग पुढं?
प्रेमाच्या चौकात किती पण फिरा, अमोलरावांसारखा कुठं पण शोधून भेटणार नाही हिरा.
बिचारे जणू बॅटरी लावून हुडकायला गेले होते. या. हा.
पूजा संतोष बाराटे. पूजा संतोष बाराटे.
बरं, पुढे?
आदल्या मधल्या घरात बर्फीची परात, संतोष पाटील बसले दारात, कशी जाऊ मी घरात?
त्यांना म्हणायचं बाजूला सरकून जायचं. त्यात काय? या.
सौ ऋतुजा प्रतीक अलई.
सौ ऋतुजा प्रतीक अलई. पुढे?
हंड्यावर हंड्या ठेवले सात, त्यावर ठेवली परात, परातीवर भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, पंढरीला नेला, पंढरीचा विठुराय होता सावळा. प्रतीक पंतांचं नाव घेते, आज आहे होम मिनिस्टरचा सोहळा.
क्या बात है, टाळ्या वाजू द्या. सुंदर, एक नंबर, एक नंबर, वा जमलं. तुम्ही काय बचत गटाचे अध्यक्ष आहेत? अंगणवाडी शाळेच्या काय करता काय?
मी भाजीपाल्याचा व्यवसाय.
ते पदर बिदर लावून आले हो असे.
आहे ना.
असे बिचारे आले जणू काय भांडणं करायची ती. हा.
माया अमोल बर्डे. उभी होती दारात नजर गेली आकाशात, उभी होती दारात नजर गेली आकाशात, अमोलरावांचे नाव घेते भारताच्या नकाशात.
वहिनी थंडी आहे का? बिचारी एकटी जॅकेट बिकेट घालून आली. तिथे एक आहे. हा बोला.
नीलम सचिन कोकरे.
कोकरे. पुढे?
बाग लावते तरोतरी, आज झाडे परोपरी, आंब्यानी बनल्या कोया, कवट आंबट आंबा गोळमट, सफरचंद हिरवा त्याला काकडीचा गारवा.
तुमचं काय भाजीचं दुकान आहे का? ह्यांचं आहे व.
ओला नारळ करून घ्या, आज साखर भरून घ्या, डाळिंब आले रसाला, बोरजांबळ आणा किशाला, कुठेतरी जावा नोकरी धरा, माझी साडी पैदा करा, माझी साडी बेगमपुरी मला दिली मोठ्या घरी, मोठ्या घरचा मोठा थाट, लाल चोळी अंगात त्याची झाली हरभऱ्याची,
चला चहा पिऊन या. हे कवर चालायचं. हा, लाल चोळी अंगात.
त्याची झाली हरभऱ्याची गाठ, काय सांगू संपत्तीचा थाट, सात तल्प सात कुल्प घेते, चावी उघडते कपाट, कपाटात होते बारामती, कारभार देते मामाच्या हाती, दुन्याला कोळीन पाण्याला परटीन, स्वयंपाकाला आचारी, स्वयंपाक झाला नानापुरी, बोलवाय जाते मोहन माळी, ती घालत होती शालूची घडी, उतरो सरोसरी, बसायला चंदनाचा पाट, पुसायला हातरुमाल, नक्की धोतर नेसायला केसरी गंध लिहायला, यमुना जमुना सात वाट्या, आधी वाटते मसूर पाक, मग वाटते तुपातला शिरा, तोंडी लावाय करते 12 भाज्या.
सकाळपर्यंत होईल ना हे? अगं बाई, 10 नंतर आवाज कमी करायला होते ती, त्यामुळे आता उरकून घ्या.
संत चवाळीची शेंग, गवारीची शेंग, आळूची भाजी तळून करा, दोडका खिसून करा, कोथमीर आली भराभरा, वाटा सरा सरा, लाडू करंजा आणि याची गोड सवय लई थोडी, आधी घेते घास मग म्हणा राजदास, खिशातला फोटन देते हातात, सचिनराव हसून वाचून मनात करा विचार.
शिक्षण किती झालंय?
चौथी.
बिचारी चौथी शिकली, आका ग्रंथ पाठ केले, मी नाव तयार केले. अभ्यास करायचा वहिनी, हे कसं करत बसले? डेंजर. किती लांबलचक उखाणा होता. आतापर्यंत मी स्वर्गेटला जाऊन माघारी आलो असतो. हा.
सीमा पाचपुते.
सीमा पाचपुते. हा, आणि दुसरे पाचपुते घरी. पुढं
जन्म दिला मातेने, पालन केले पितेने, दिनेश पंतांचं नाव घेते पाचपुते.
मेडिकल आहे का बघून येतं का? जन्म दिला मात्याने, पालन केले पित्याने, टिंब टिंबाचं पत्नी या नात्याने. काही म्हणता का? या बहिणी, साडी छान आहे बरं, कुठून घेतली?
कोल्हापूरहून.
वा, छान आहे. हा, पुढे.
माझं नाव मेघा निलेश पाटील.
माझं नाव क्रांती नाना मळेगावकर. ज्यांनी कार्यक्रम ठेवला ते विश्वजित भाऊ बारणे. हा,
सौभाग्यवतीच्या कपाळावर कुंकवाचा टिळा दिसतो उठून, निलेशरावांना सगळे विचारतात एवढी सुंदर बायको आणली कुठून?
गुगलला सर्च केलं तुम्हाला. डेंजरस आहे, स्वतःच कौतुक केलं. हा,
सौ अर्पणा विकास कोरटकर. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, विकास रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा वहिनी, ड्रेस भारी एकच. हा, काय म्हणतात त्याला?
One piece.
One piece, इथून तिथून एकच. हा, पुढं.
आरती मंगेश बदुकले.
आरती मंगेश बदुकले.
बदुकले.
बरं, पुढे.
सर मला
लग्न झालंय ना? कोणाचं वाटोळ केलंय मग? त्याच मग यायला पाहिजे ना उखाणा, याला काय अर्थ आहे?
तेच येते ना, महादेवाच्या पिंडीला बेल भात.
बोला.
कीर्ती अमृतराव पाटील.
कीर्ती अमृतराव पाटील. पुढे.
सर विसरले.
विसरले का बरं?
हा,
काय झालं?
काचेच्या ग्लासात गुलाबी सरबत, अमृतरावांशिवाय मला नाही करमत.
बघून या घरी काय करतात ते. कार्यक्रम थोडा उशिरा चालू करतो बस. गेलो.
प्रतीक्षा कांबळे.
हा, पुढं.
सासू माझी मायाळू, दीर माझा हौशी.
भांडणं कोणासंग होती ती?
नवऱ्यासोबत. सासू माझी
किती इमानदार आहे बिचारी, सरळ सरळ क्लिअर क्लिअर सांगितलं की भांडणं कोणासोबत होती ती. हा,
सासू माझी मायाळू, दीर माझा हौशी, चिदानंदरावांचं नाव घेते होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या दिवशी.
वनिता धोनीराम जाधव. इंग्लिश टमाट्याला म्हणतात टोटो.
इंग्लिशमध्ये टमाट्याला टोटो कधीपासून म्हणायला लागले? कशाला? इकडे इकडे.
इंग्लिश मध्ये टमाट्याला माझा टोटो, धोनीरामच्या खिशात माझा फोटो.
बर बर बर. Dhondiram go to post office. पुढ या इकडे. हा,
माझं नाव शीतल संतोष वाघमारे.
काय मारे?
शीतल संतोष वाघमारे.
आम्ही बिबट्या मारे. बिबट्याचं प्रमाण जास्त आहे आता. हा,
संतोष भिवाजी वाघमारे.
बरं, पुढं.
काच सासूचा ललिता भिवाजी वाघमारे.
आणि तुमचं नाव काय?
माझा शीतल संतोष वाघमारे.
आणि भिवाजी कोण आहे?
भिवाजी आमचे सासरे.
आणि ललिता?
ललिता आमचे सासू आहे.
मग आडनाव काय?
आडनाव वाघमारे.
मग तुमचं नाव काय?
माझं नाव शीतल
हा, आणि तुमच्या यांचं?
संतोष वाघमारे.
आणि भिवाजी वाघमारे कोण आहे?
आमची
आणि ललिता?
सासू आहे.
मग ह्यांना कशाला घेऊन आले इकडं? बिचारा अख्ख्या घराचं राशन कार्ड वाचून दाखवलं. हे भिवाजी वाघमारे, ते भिवाजी वाघमारे. हा, पुढं आता वाघ नका मारू, उखाणा मारा. हा,
काचेच्या गिलासात खसखस दही, काचेच्या गिलासात खसखस दही, माझ्या मंगळसूत्रावर संतोषरावांची सही.
हर्षा रवींद्र महाजन.
बर, पुढे. हा, नाही शिवाय देतो का मग आता? बिचारी म्हणते उखाणा घेऊ का? आता ही विचारायची गोष्ट आहे का? एक काम करा, व्हॉट्सअपला पाठवा, मी सकाळी वाचतो. आज 2 होते, उद्या 2 कार्यक्रम आहे दिवसात. हा,
हळद लावते, कुंकू लावते, आहे सौभाग्याची खूण. रवींद्र नावाचं नाव घेते, महाजन घरातले ती सून.
किरण ज्ञानेश्वर कलशेट्टी. किरण
किरण ज्ञानेश्वर कलसेट्टी. पुढे
एक शिंपला दोन मोती,
ते तुमचे पती.
मी त्यांची सौभाग्यवती.
वहिनी, तुमचं काय पार्लर आहे का? फाउंडेशन दाबून लावलंय हो. तसं नाही हो, कसं आहे माहिती आहे का, मेकअप केला ना एखाद्याचं कौतुक करायला काय जाते का आपलं?
नाही नाही नाही.
बघा ना किती फाउंडेशन छान लावलंय त्यांनी. इकडे या, पुढे बघा, खरंच छान दिसतंय हो. ऐका, इकडे या. विजय भाऊ कुठे आहेत?
आहेत.
मला कसं माहिती त्यांचं नाव विजय आहे?
हो, तुम्हाला माहिती आहे.
कसं
तुमच्यासोबत कॉल झाला म्हणजे नेहमीच असतो.
काही संबंध आहे बाई? हाताला टॅटो काढलाय, माझी काय ओळख आहे? आयला काय फेका फिके इथं हात दाखवा, एवढा टॅटो, माझी ओळख कशी असं? मी राहिला बदलापूरला, ठाण्याला, तुम्ही इकडं. हा म्हणे रोज कॉल असतो, काय अवघड आहे. कधी तुम्ही मला भेटले याच्या आधी?
नाही, असं इंस्टाग्रामवरती पाहिलं नाही.
आज मग इंस्टाग्रामला का फाउंडेशन दिसतं का? फिल्टर लावला की का बिचारी सोड थापा मारते राव.
इकडे या. एक विचारू तुम्हाला बहीण म्हणून, जेवले का नाही?
विचारा ना. हो,
खाऊन पिऊन तब्येत खराब होऊन देऊ नका. महत्वाचं ते आहे. हा, पुढे
पुढे
नाव?
विजय भंडारे.
विजय भंडारे. आणि त्यांचं नाव
विजय चंद्रकांत भंडारे.
आणि तुमचं नाव?
भाग्यश्री विजय भंडारे.
आणि पुन्हा
उखाणा.
नाही, मेरे सौंदर्य का राज आहा से आहा तक. विको टर्मरिक नहीं कॉस्मेटिक, टर्मरिक आयुर्वेदिक क्रीम.
लाडक्या बहिणीचा मॅसेज पाहते वाकून वाकून, लाडक्या बहिणीचा मॅसेज पाहते वाकून वाकून, विजयरावांचं नाव घेते.
2 क्वार्टर टाकून. विश्वजित दादा, कसं आहे, शिंदे साहेबांनी लाडकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काढली, बिचारीचा काय फायदा घ्यायला लागल्या त्या, क्वार्टर टाकून म्हणतात या. हा,
शकुंतला लखन कबाडे.
अं?
शकुंतला लखन कबाडे.
कबाडे. पुढे
उखाणा.
म्हणा.
चांदीच्या ताटात खडे साखराचे खडे.
टिंबटिंबांचं नाव घेते,
लखनरावाचं नाव घेते होम मिनिस्टरच्या पुढे.
Washing powder Nirma, washing powder Nirma, दूध से सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद निरमा. वॉशिंग पावडर. आहा हा, पांढरं शुभ्र दिसतंय हो. हा, बरं, पुढे.
Thank you. आले की पुढे.
अगं बाई, नाव सांग म्हणे पुढे. हा, पुढे.
नीता सत्यवान खरे. उखाणा ना?
हा, काय गाणं म्हणा.
नाही.
हे हे बघा, हे हे. हा,
महादेवाच्या पिंडीवर नागनागोबाची वस्ती, सत्यवान रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
किरण गुप्ता.
किरण गुप्ता. आगे आगे उखाणा. वहिनी उखाणा मराठी येत नाही. वहिनी, उखाण्याला काय म्हणतात हिंदीमध्ये? तू शायर है, मैं तेरी, तुझे मिलने को दिल करता है, तुझे मिलने को दिल करता अरे गुप्ता मारेगा, ऐसा कुछ भी मत कहो, इधर आओ. अरे शायरी म्हणजे इन्होंने कैसा उधर इधर कुछ बोला और बीच में नवरे का नाम डाला और वो खत्म किया, उसको उखाना बोलते हैं. कल एक बाई को मैंने उखाना म्हणलं, ती म्हणते बिर्याणी खाना. उखाना उखाना.
उखाणा घेते खूपच इजी, गोपालरावचे नाव घे.
गोपालराव कौन है? गोपालराव?
राम बोलते हमारे इधर.
हाँ हाँ हाँ, और उनका नाम क्या है?
गोपाल गुप्ता.
और क्या है उखाना?
उखाणा घेते खूपच इजी, गोपालराव रहते खूपच बिजी.
वाह वाह, जमलं ना बिचारे नाव काय येते, जमलं या. हा,
साक्षी गौरव दिवटे.
साक्षी गौरव देवते. पुढे
चांदीच्या ताटात सोन्याची चैन, गौरवरावांचं नाव घेते मयूरची बहीण.
सुमन युवराज गायकवाड.
सुमन
युवराज गायकवाड. उखाणा घेते. काचाची गलास, बदामाची हलवा, सासूबाईचं नाव घेते, युवराज तुला बोल.
सासूबाईचं नाव घेते, युवराजला बोलवा. आणि नवऱ्याच कधी घेणार आहोत? कुछ ना कहो, बिखरी बिखरी जुल्फे तेरी, मुझे देखा तो ये आंखें, ये चेहरा, ये होठ, इंसान हो या कामवाली हो तुम. ती बिचारी म्हणते, कामवाली हो बाई, कामवाली बाई बसा की डिलिव्हर करा. हा,
सोनाली आखाडे.
सोनाली आखाडे. हा, दुसरे आखाडे.
नवनाथ आखाडे.
बर, उखाणा घ्या, काय पण घ्या, या इकडे छान घ्या. हा बर, घाण घ्या. हा, काहीतरी म्हणा.
वड्यात वडा, बटाट्याचा वडा, नवनाथ रावांनी खडा मारला.
खडा नाही, दगड घालाय पाहिजे डोक्यात तुमच्या. हे बघा, वड्यात वडा, बटाट्याचा वडा, तरी मारला खडा. कोणी मारला खडा? अरे बिचारे सारखं. हा,
सुनीता नितीन गायकवाड.
तिच्या कडेला नाग नागिनीची वस्ती.
तिकडे कशाला गेलते तुम्ही?
नितीन रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
शीतल राहुल सोनवणे. लक्स साबणाचा होतो लय फेस.
तुम्हाला काय जाहिरातीला बोलवलंय का? हे तर आम्ही विश्वजित भाऊंची ब्रँडिंग करायला आलो, तुम्ही लक्ष साबणाची करताय. हा बरं, लक्ष साबणाचा होतो लय. बरं पहिल्यापासून. हा,
लक्स साबणाचा होतो लय फेस, लक्स साबणाचा होतो लय फेस. राहुल राव आहेत फेस, पण त्यांच्या टकल्यावर नाहीत केस.
आदिवासी हेर लावा. बिचारी एवढी थडथडीत उभारली, मला काहीतरी म्हणत म्हणजे ढकल्यावर केस नाही. अरे यार अवघड आहे. त्यांचं उजडे उजडे चमन आहे. हा
सुप्रिया संतोष केंद्रे. प्रतापगडावर शिवरायांनी केले अफजल खानाचा वध. संतोषरावांचं नाव घेते, ऐका सर्वांनी सावध होऊन.
क्या बात है. ओके, धन्यवाद. बसू का? छोटे आहेत म्हणून म्हणलं. ते इकडे छोटे छोटे दोन तीन उभा केले ते. हा,
सुनीता प्रवीण कोडे. उले उले हरणाचे फेंगडे फेंगडे.
ते कसल्या इवले इवले हरणाचे उले उले नसतंय का? इवले इवले हरणाचे फेगडे फेगडे. इवले उले काय? उली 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 ग बाळा. उली उली
इले इले हिरणाचे
हरणाचे, हिरणाचे कुठं? डिले बंद करावं, डिले नाही लागलाय. हा,
फेंगडे फेंगडे पाय हरणाचे.
कोणाचे म्हणा ना मग.
इले इले हरणाचे फेंगडे फेंगडे पाय, आमचे हे आले नाही आज खड्ड्यात पडले की काय?
का दारू पिऊन पडले की काय? वा, काय नाव आपलं? असं करा ना, इकडे पण. वा, तुम्हाला माहिती आहे का, समजा ही साईड खाली आली अशी अशी करायची, ही आली ना, स्ट्रेटनिंग कंडिशनर शॅम्पू केला असेल ना असं, आणि ज्याने आयब्रो केलेत ना ते बिचारे तोंडाने नाही बोलत, अशी करते. सुंदर दिसत आहे. असं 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 करत जात मध्ये मध्ये. काय परिचय तुमचा?
सुषमा ज्ञानेश्वर उदबाळे,
बर, कुठले आहात तुम्ही?
Madhuban colony.
बर, पुढे
India is my country, all Indians are my brothers and sister, only one Dnyaneshwar is my mister.
मैत्रीण आहे ना मॅडम? बर, हा
Purnima Akshay Ghate.
बर, पुढं
इंग्रजीत गवताला म्हणतात घास.
घास नाहीत म्हणा, ग्रास म्हणतात. कोणी इंग्रजी शिकवलं ह्यांना? हा, काय म्हणतात इंग्रजीला?
ग्रास.
कशाला?
गवताला.
हा, म्हणा पहिल्यापासून.
इंग्रजीत गवताला म्हणतात ग्रास. अक्षयरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
नमस्कार.
प्राजक्ता
कुंभार. बाबा एक मिनिट आठवतो.
बसो. हा, तर 52 जणी होईपर्यंत काय करत होते?
सौभाग्य आठवतच नाही.
सौभाग्याची. हा, हे हे क्या खूब लगती हो, सुंदर दिखती हो, भूल से न भूलेंगे हम ओ साथी. आठवलं? Yes yes yes. नाव काय म्हटलं तुमचं?
प्राजक्ता
प्राजक्ता कुंभार. हा, आणि यांचं?
स्वप्नील.
हा, आणि उखाणा? हा हा,
तुम्ही आठवलं की तुम्ही बोलतात मी परत विसरून जाते.
काहीतरी बोलू नका उखाणा. हा, कितना हसीन चेहरा.
आठवू द्या आता, एकच मिनिट.
12-1 पर्यंत चालेल होईल काय? हा, येस. कुंभार ना तुम्ही? हा, आणि ते दुसरे काय कुंभार?
स्वप्नील.
बर बर. आणि उखाणा
सौभाग्याच्या दोन
आठवलं ना आता? म्हणजे आता चेंजेस नको व्हायला, ह्यांचं अचानकच विसरतोय हो. हा ना, स्वप्नाली नाव ना तुमचं?
प्राजक्ता
प्राजक्ता. आणि कुंभार आडनाव. हा, कसरले नाही विसरले?
विसरले.
हा हा, स्वप्नाली आपलं प्राजक्ता. हा, आडनाव कुंभार. हा, उखाणा?
सौभाग्याच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर. स्वप्नील रावांनी दिला मला सौभाग्याचा आहे.
बिचारी दोन की दोन दिवस सांगायला लागली मला. या, नमस्कार.
नमस्कार.
वहिनीचा टोन असा आहे. नमस्कार, संध्याकाळच्या 8 वाजले, तुम्ही पाहताय आजच्या ठळक बातम्या.
शिवानी गणेश महाजन.
ये शिवानी. हा, पुढं.
द्राक्षाच्या वेलीचे त्रिकोणी पान, आई वडील फिरले संपूर्ण हिंदुस्थान, म्हणून गणेशराव भेटले छान.
या. हा,
सारिका संतोष मुंडे, मधुबन कॉलनीतून आले मी. मधुबन कॉलनीतून आले.
मी क्रांतीनाना मळेगावकर आणि मी ठाण्याहून आलो. सोडा शेका बिचारीनं आका उखाणा कागदावर लिहून आणला हा का, आणि बिचारी असं करून बोलते माझ्याशी. हा
राहून द्या तुमच्याजवळ, काय नाही.
हा,
हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्याचा वेग जास्त होता.
हा उखाणा मी लिहिलेला आहे आणि हा उखाणा घेताना अशा पद्धतीने घ्यायला पाहिजे, समोरच्याच्या अंगावर काठा. हा तुम्ही माझ्या युट्यूबला बघितलाय बरोबर ना? Yes yes. हा उखाणा असा आहे, हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग जास्त होता, लाखात नाही तर जगात एक जिजाऊचा लेख होता.
हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्याचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्याचा इरादा होता. जिजाऊंचा लेख तो लाखात नाही जगात एक होता. हे तेव्हा पुढच्या वेळी जन्म देताना मला माझ्यात काही इच्छा लक्षात ठेव, जन्म दगड
दगड झाली तर सह्याद्रीची होऊ दे, हा माती झाली तर रायगडाची होऊ दे.
दगड झाले तर सह्याद्रीचा होऊ दे, माती झाली तर रायगडाची होऊ दे, तलवार झाली तर भवानी तलवार होऊ दे, वाघ नको वाघ नख्या होऊ दे, मंदिर नको जगदेश्वराची पायरी होऊ दे, आणि तेही नाही जमलं तर हसत हसत म्हणणारा छत्रपती शिवाजी महाराज शिवा काशीदकर आणि महाराजा छत्रपती शिवरायांनी केले निर्माण स्वराज्य आणि संतोष रावांचं नाव घेते. सर्वांना जय महाराष्ट्र.
तिचं नशीब मी 2 इंच माग होतो ना तर माईक समोर फेकला असता मला. हा आला चुका नाही, मी लिहिलेला आहे, युट्यूबला जाऊन चेक करा. हे लय भारी म्हणलं वहिनी, नादच करायचं नाही. भारी म्हणले ना, म्हणा की तुम्ही काहीतरी मग.
भारी. यशोदा गंगाधर काळे.
हा मी गोरे, हा ते काळे पिवळे.
अक्कलकोटचे स्वामी, शिर्डीचे साई.
सांगा तुम्ही कुणाची आई?
गंगाधरचं नाव घेते मी, गणेश अभिषेकची आई.
स्नेहल तानाजी बिराजदार. नदीच्या किनारी कृष्ण वाजवतो बासरी, तानाजीरावांचं नाव घेते मी.
सुखी आहे सासरी. कुछ ना छोटी सी प्यारी सी. नवीन नवीन झालंय, कधी झाले?
2 वर्ष.
ताजं ताजच आहे ना, ताजं ताजच आहे. 5 वर्ष होईपर्यंत नवीनच असतं. काय नाव आहे तुमचं?
रुचिता प्रदीप सोनवणे.
ओके, पुढे
काचेच्या ग्लासात,
काय? कशाच्या ग्लासात? नाही राहू द्या की माझ्याकडे. हा, काचेच्या ग्लासात
काचेच्या ग्लासात चिक्कूची फोड, काचेच्या ग्लासात चिक्कूची फोड, आमच्या आहोंची पप्पी लयच गोड.
पपी दे पपी दे पपी दे पपी दे पारूला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला. वहिनी इकडे इथं उभा राहा, हे चला जरा. असल्या गोष्टी चार चौकात सांगतात का? वन्समोर म्हणलं कोणतरी ना, आई किती घाणेरडे का मला त्यांची इच्छा आहे, त्यांनी बघितलंच नाही तुम्हाला, कोपऱ्यात होते. हा काय म्हणलं उखाणा?
काचेच्या ग्लासात चिक्कूची फोड, काचेच्या ग्लासात चिक्कूची फोड, आमच्या आहोंची पप्पी लयच गोड.
काय डेंजर आहे माऊली, इथं धरतात पुन्हा कुठं दिसू नका करू. इकडे यांना सेंटरला उभा कर. 1 2.